आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शालेय पोषण आहारमध्ये दिनांक 7 नोव्हेंबर 2023 पासून सरकारने मुलांसाठी अंडी अथवा अंड्याचे तत्सम पदार्थ देण्याचं नियोजन प्रोटीन मिळते म्हणून केलेलं आहे. हा घेतलेला निर्णय शाकाहारी परिवारांवर फार मोठा आघात, त्यांच्या भावनांना ठेच आहे. कारण शाळेमध्ये लहान मुलेही निरागस असतात. त्यांचं वय हे निरागस असल्याने त्यांना शाकाहारी अन्न आणि मांसाहारी अन्न कळणार नाही. यामुळे या निर्णयाचा भाजपा जैन प्रकोष्ठचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संदीपजी भंडारी यांच्या प्रेरणेने हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक प्रीतम बोरा यांच्या मार्गदर्शनाखाली आचार्य श्री आनंद युवा मंच इचलकरंजी यांच्या माध्यमाने आज निषेध आंदोलन छेडण्यात आले. भाजपा व्यापारी आघाडी जिल्हा अध्यक्ष राजेंद्रजी बोहरा, इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ भाजपा अध्यक्ष अरविंदजी शर्मा, स्थानकवासी जैन श्रावक संघाचे अध्यक्ष रमेशजी जैन, माजी अध्यक्ष पद्मचंदजी खाबिया, उपाध्यक्ष जीवन पुनमिया, दादावाडी अध्यक्ष अरुण ललवाणी, माजी नगरसेवक दिलीप मुथा, भरत बोहरा, प्रकाश बोरा, संजयजी मनोज, प्रवीणजी कांकरिया, मनोज चंगेडिया, पद्म मेहता, सुभाष चोपडा, जितेंद्र वाघोणी, भरत सालेच्छा, शंकेश ललवाणी, करणसिंग राजपुरोहित, सचिन मुथियान, प्रदीप गांधी, पवन उगळे गुगळे, सागर मुथियान यांच्याबरोबर सुवर्णाजी बोरा, रुचिता बोरा, सुनीता चोपडा, प्रीती बोरा, आचार्य आनंद युवा मंचचे अनेक सदस्य उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी आपल्या संबोधनात हा निर्णय झालाच कसा, हे जनतेचे असलेले सरकार असा निर्णय घेऊच कसं शकतं, अशा तीव्र शब्दात या निर्णयाचा विरोध दर्शवला. समाजास आवाहन केले की सर्व शाकाहारी प्रेमींनी सुद्धा या बाबतीचे पत्र सर्वांनी शालेय मंत्री यांना पाठवावीत आणि उपस्थित सर्वांनी निषेधाचे पत्र आणि कडधान्य यांची पाकिटे माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना पाठवली. या कार्यक्रमाचे सर्व नियोजन मंचच्या सर्व सहकार्यांनी केले. शेवटी उमेश बोरा यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले आणि तीव्र शब्दात आपला निषेध व्यक्त केला. साधारण 200 पत्रे इचलकरंजीमधून आज रवाना झाले आहेत आणि येणाऱ्या 2 ते 3 दिवसात कमीत कमी 1000 पत्रे इचलकरंजीतून मंत्री महोदयांना जातील अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.